आपण पाहत आहात Takshashila Express, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
उल्हासनगर येथे रिपब्लिकन सेना पक्षातर्फे रुग्णांना फळं वाटप. रिपब्लिकन सेना पक्षाचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष सरसेनानी आनंदराज यशवंतराव आंबेडकर यांच्या वाढदिवसानिमित्त सोमवार दिनांक दोन जून रोजी सकाळी उल्हासनगर येथील शासकीय रुग्णालयातील बालरुग्णांना आणि इतरही रुग्णांना फळं वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी रिपब्लिकन सेना कल्याण डोंबिवली जिल्हा अध्यक्ष आनंद नवसागरे, रिपब्लिकन सेना ठाणे जिल्हा महिला अध्यक्षा अलकाताई जगताप, रिपब्लिकन सेना ठाणे जिल्हा उपाध्यक्ष प्रवीण मिरके, रिपब्लिकन सेना कल्याण डोंबिवली जिल्हा उपाध्यक्ष युवराज वाठुरे आणि रिपब्लिकन सेना उल्हासनगर शहर अध्यक्ष दीपक अहिरे, कल्याण शहर अध्यक्ष दामू काऊतकर, कल्याण शहर महिला आघाडी अध्यक्षा रेखाताई गोडबोले आदी पदाधिकारी यांच्या हस्ते रुग्णालयातील रुग्णांना फळं वाटून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी रुग्णालयाचे डीन डॉक्टर बनसोडे आवर्जून उपस्थित होते.
क्रांतिकारी जय भीम. आज आम्हाला सांगायला अत्यानंद होतोय की महामानव क्रांतीसूर्य भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू सरसेनानी आनंदराज आंबेडकर, रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष, बौद्धजन पंचायत समितीचे सभापती आणि पीपल्स एज्युकेशन सोसायटीचे चेअरमॅन सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सेंट्रल हॉस्पिटल उल्हासनगर येथे फळ वाटपाचा कार्यक्रम येथे आयोजित केलेला आहे. संध्याकाळी आंबेडकर भवन येथे मोठ्या जल्लोषामध्ये सर्व रिपब्लिकन सैनिक साहेबांना शुभेच्छा देण्याकरिता अखंड महाराष्ट्रातून तेथे येणार आहेत आणि पुन्हा एकदा साहेबांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देत त्यांना उदंड असे निरोगीमय आयुष्य त्यांना लाभो हीच तथागत भगवान बुद्धांच्या चरणी मंगलकामना करतो. आणि पुन्हा एकदा रिपब्लिकन सेनेतर्फे आणि माझ्या नवसागरे परिवारातर्फे तसेच संपूर्ण कार्यकर कार्यकारिणीतर्फे आम्ही साहेबांना वाढदिवसाच्या लाख लाख मंगलमय शुभेच्छा देत इथेच थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
Bureau report, Takshashila Express, Ulhasnagar.